कसं आहे, ही गाडी पहिली पण आम्ही तीन मैदान ज्यावेळेस नियोजन केलं तिन्ही मैदानात या गाडीनं गुलाल केला.
मी एक फौजी आहे. आता आपण कुठं आहात? कशा पद्धतीने कार्य करताय?
हा, मी आत्ता जम्मूमध्ये मेंढर ह्या ठिकाणी आहे.
हं.
मी आता थोड्या दिवसात म्हणजे एक फेब्रुवारीला रिटायर होतो आहे.
हं.
आता सुट्टीवरती आलो होतो दहा दिवसांच्या.
हं.
त्यावेळेस नवीन वर्षाची आपली नवीन सुरुवात, बैलांना गुलाल दिला, त्याबद्दल खूप आनंद.
हं. काय गेलंय असं काय नाही.
हा, वाया नाही गेले, गुलाल कंटिन्यू घेतलाय.
हं.
पहिला गुलाल घेतला हिनं मायणीला, सॉरी मायणीला नाही, पहिला घेतला निमसोडला, दुसरा घेतला सात मागच्या वेळेसचा नऊ बारा, नऊ बारा आणि तिसरा घेतला निमसोडचा आणि आजचा हा चौथा.
हं. हं. चौथा.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आज मुलाखत घेतोय आपण. अतिशय सुंदर आणि थोडक्यात मुलाखत होणार आहे, या जाणून घेऊया. लिंब मैदानावरती क्वार्टर फायनलला गाडी गेली आणि गुलाल मिळालाय. सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
प्रदीप फडतरे, वाकेश्वर वाकेश्वर एक्का बैल
हं. अं, राकेश वाकेश्वर. काय सांगाल, आज गुलाल भेटला?
त्यांच्याकडे.
आज अ, गुलाल भेटला म्हणजे मागच्या वर्षी फेब्रुवारीपासून गुलाल नव्हता. नवीन वर्षाची चांगली सुरुवात झालेली आहे आणि क्वार्टर फायनलचा गुलाल भेटला, खूप आनंद आहे.
हं. तर आज लिंबच्या या मैदानावरती वर्षातलं पहिलंच मैदान आणि या मैदानावरती क्वार्टर फायनलचं नियोजन केलं. तर ह्या कमिटीविषयी किंवा गाववाल्यांनी किंवा एक समा हे सर्वच मित्रसमूहांनी हे जे क्वार्टरचं फायनलचं नियोजन केलं त्यांच्याविषयी काय दोन शब्द?
नियोजन चांगलं झालेलं आहे.
हं.
म्हणजे सात दोन्ही चौदा बैलं गुलालात राहण्यापेक्षा अठ्ठावीस बैलं गुलालात ठेवली, त्याबद्दल त्यांचं आयोजकांचं खूप खूप आभार.
हं.
आणि मैदान खूप पारदर्शक अ, झालं आणि म्हणजे सगळं शिस्तप्रिय वगैरे सगळं झालेलं आहे, त्यामुळे काय आनंदच आहे.
हं. शिस्तप्रिय. तर आपल्या लाडक्या बैलाचं नाव काय?
आ, आपल्या लाडक्या बैलाचं नाव कैलासवासी सुखदेव दत्तू फडतरे, डबल हिंदकेसरी वाकेश्वरकरांचा एक्का, विषय काळजाचा.
यक्का. तर यक्का आज कसा पळाला होता मैदानावरती लिंबच्या?
लिमच्या मैदानावरती मायणीमध्ये जी गाडी जुळली होती आवारवाडीच्या बादलची आणि एक्क्याची, तसाच सेम पळ आज दिसला एक्क्याचा.
हं.
आणि ह्या गाडीनं हॅट्रिक केली होती गुलालाची.
हं.
खूप दिवसानंतर परत एकदा गाडी जोट्यात आली आणि गुलाल साध्य केला.
हं. तर काय आज अपेक्षा वगैरे काय होती का?
अपेक्षा एवढीच होती की आज नवीन वर्षाचं पहिलं मैदान आहे तर गुलाला गुलाल चिटकावा बैलाला, गुलाल चिटकावला.
हं.
अ, अनिल बुदावलेंचं बी आभार आणि आपला आकू ड्रायव्हर आहेत, त्यांनी गाडी खूप सुंदर आणली, त्यांचं पण खूप खूप आभार.
हं. तर या ठिकाणी कमिटीनं प्रत्येक गटपास बैलगाडी चालकांना मालकांना एक सन्मान चिन्ह दिलेलं आहे, त्याविषयी दोन शब्द.
सन्मान चिन्ह ह्यासाठी असतं की आपला गटपास झाल्याबद्दल थोडंसं म्हणजे एक आठवण राहावी म्हणून सन्मान चिन्ह दिलेलं आहे. कमिटीचं पण खूप खूप आभार त्याबद्दल.
आणि आज आपल्या या मैदानावरती कशा पद्धतीने कुठल्या पायरा केलता, कोणाचा आहे, कसा कवा झालेला?
आपला पायाला पायरा परवा रात्री झालेला. कोण रे? अनिल काळे, अनिल बुधावले, आवारवाडी यांचा बादल,
बादल सोबत.
बादलसोबत एक्का होता
आणि आज लिंबच्या मैदानात यक्कानी बादल ही गाडी क्वार्टर फायनलला गेली.
क्वार्टर फायनलला. हो,
तर कशा कशा पद्धतीने ह्याचं म्हणजे काय बघून तुम्ही बादलची आणि एक्क्याची जोडी केली ती?
मी मी मिलिटरीत असतो.
बर,
सगळ्यात जास्त काळजी म्हणजे बैलाची निखिलच असतो, माझा भाऊ आहे. निखिलकडेच सगळं आहे. निखिल सांगेल तुम्हाला बैलाबद्दल.
आपण बोलूया त्यांच्याकडे. काय सांगाल त्याची आणि ही जोडी आपण आज या मैदानावरती लावली किंवा सेट केली?
कसं आहे, ही गाडी पहिली पण आम्ही तीन मैदान ज्यावेळेस नियोजन केलं तिन्ही मैदानात या गाडीनं गुलाल गेला. ही गाडी पळतीच पर पण काय कारणास्तव थोडा आमचा पायरा झाला नव्हता इतका दिवस.
हम्म. हम्म.
आणि आम्हाला मागचं एक सहा ते सात महिनं बैलाला आमच्या जरा इजा झाल्यामुळं खूप वाईट गेलं.
हम्म. हम्म.
म्हणजे बैलाचा पाय लचकल्यामुळे एक चार महिने बैल जाग्यावर बांधून होता, चार पाच महिनं.
हम्म.
मग तिथनं आम्हाला खूप स्ट्रगल करायला लागलं, गुलाल काय भेटत नव्हता. प्रत्येक वेळेस गट पास व्हायचा, सेमीला आम्ही मार खायचो, काहीतरी घोटाळा व्हायचा. पण आज क्वार्टर फायनलचा गुलाल लागून नवीन वर्षाचं पहिलंच मैदान आम्ही आज खेळून आज गुलाल लागला आणि चांगली सुरुवात झाली.
हम्म.
आणि ह्या गाडीचा गुलाल कंटिन्यू असतो. ही गाडी मैदानात असली काय ना काय तर घडवतीस, गुलाल प्राप्तच गाडी आहे.
हम्म.
त्यामुळं आज आम्ही नवीन वर्षा सुरुवातीला ह्या गाडीचं नियोजन केलं.
आत्तापर्यंत ही गाडी किती वेळा पळाली अशा पद्धतीने?
ही चौथं मैदान आजचं, चारही मैदानात गुलाल आहे हिचा.
गोलाल आहे म्हणजे अशी फायनल झोपली आणि हे केलं असं नाही काय,
फायनल तिने हां तिन्ही मैदानात फायनल घेतली, आज क्वार्टर फायनलला फायनल हां वाया नाही गेले, गुलाल कंटिन्यू घेतलाय.
झोपले आणि वाया गेलंय असं काय नाही. हम्म.
पहिला गुलाल घेतला हिनं मायणीला, सॉरी मायणीला नाही, पहिला घेतला निमसोडला, दुसरा घेतला सात मागच्या वेळेसचा नऊ बारा नऊ बारा आणि तिसरा घेतला निमसोडचा आणि आजचा हा चौथा.
हम्म. हम्म. चौथा. तर या ठिकाणी आपल्याला गुलाल भेटला आणि आत्ता काय वाटतंय तुम्हाला की आपला हा एक्का कुठल्या बैलासोबत पुढील म- मैदानावरती पळावा, काय अपेक्षा आहे का?
नाही तसं नाही काय अपेक्षा आपण कुणाची धरायची, ह्या बैलाबर पळाला पाहिजे त्या बैलाबर पळाला पाहिजे.
हम्म, हम्म.
समोरच्या पण बैल मालकाला पाहिजे वाटलं पाहिजे ना की बाबा आपल्यासोबत हा बैल त्याची आपली गाडी चांगली पळेल. आता आज नितील सांगा तर ज्या बैलासंग आपली गाडी चांगली पळेल त्याच्यासोबत हाणलेलं जास्त चांगलं आहे. का तर पायऱ्यांचा आजचा बैलगाडी क्षेत्रात पायऱ्यांचं खूप म्हणजे खूप अवघड आहे. पायऱ्या वाचून अनेक बैल सर्वसामान्यांची लय बैल पळते ती अशी.
लय म्हणजे एक नंबरच्या बैलांना बैलांना एक बरोबरी करणारे बैल बरेच असे अडकून आहे ती पायऱ्या वाचून, त्यातच थोडं आम्ही पण अडकलेलो, म्हणून आम्ही कुठंतरी गाडी जुगी होईल या उद्देशाने ही गाडी जुळवली. आणि शक्यतो आम्ही हीच गाडी थोडा दिवस किंवा जोपर्यंत पळती या तोपर्यंत कंटिन्यू करू.
हम्म.
आमच्याकडनं तरी नाही फुटणार, ते पण मालक चांगला आहे तर त्यांचं पण तेच म्हणणं आहे की गाडी फोडायची नाही. मग आम्ही बघू, शक्यतो हीच हाणायचा आमचा प्लॅन आहे.
आत्ता येणाऱ्या आगामी काळामध्ये किंवा धावतं ही क्षेत्र आहे, बैलगाडी क्षेत्र, एक दोन दिवसाला चार दिवसाला मैदान आहे या, तर इथून पुढलं कुठल्या मैदानावरती ही गाडी अशी पळताना पाहायला मिळेल?
आता कसं असतं, आम्ही बैल दाट पळवत नाही.
हम्म.
आमचा बैल पहिल्यापासूनच एक आठ ते दहा दिवसाच्या गॅपनं पळवतो.
हम्म.
उलट आजचं मैदान आमचं दाट आहे, कारण आम्ही दोन दिवसापूर्वी चोराडच्या अड्ड्यात पळालो, तिथे सेमेला मार खाल्ला आणि अचानक आमचा पायरा झाला म्हणून आम्ही आज आलो.
हम्म. हम्म. हम्म.
आज झालं की आता एक चार पाच दिवस गॅप देऊन आम्ही त्यांच्या विचारानं किंवा आमच्या विचारानं जे आम्हाला योग्य वाटेल त्या मैदानात पळू.
खूप छान, धन्यवाद. ही मुलाखत आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती तुम्ही सविस्तर आणि वेळात वेळ काढून दिली त्याबद्दल तुमचं मनापासून हार्दिक अभिनंदन.
तुमचं तुम्ही पण वेळात वेळ काढून इथं आमची मुलाखत घ्यायला आल्याबद्दल तुमचं पण मनापासून आभार. ठीक आहे, धन्यवाद, Thank you.
धन्यवाद, thank you. आणि आपण या ठिकाणी सांगितलं की मी एक फौजी आहे, आता आपण कुठं आहात, कशा पद्धतीने कार्य करताय?
हां, मी आत्ता जम्मूमध्ये मेंढर ह्या ठिकाणी आहे.
हम्म.
मी आता थोड्या दिवसात म्हणजे एक फेब्रुवारीला रिटायर होतो आहे.
हम्म.
आता सुट्टीवरती आलो होतो दहा दिवसांच्या, त्यावेळेस नवीन वर्षाची आपली नवीन सुरुवात बैलांना गुलाल दिला, त्याबद्दल खूप आनंद आहे.
हम्म. हम्म. नाराज केलं नाही आणि काहीतरी सुट्टीवरती आल्याचं सार्थकी.
नाही, हो, आजचा गुलाल हा अकरा महिन्यानंतरचा गुलाल आहे.
हां.
वीस फेब्रुवारीनंतर गुलाल नव्हता.
हम्म. तर रिटायर आपण होणार या, तर काय पुढचं प्लॅनिंग नियोजन काय असते आता, काय थोडक्यात काय केलं पाहिजे फौजी लोकांनी आता तुम्हाला असं वाटते, जे इतर आहेत आणि तुम्ही देखील आहात?
नियोजन काय बैलाबरोबरच असतो आपण. नाही, सगळ्यांनी आपल्या कोणतंही जनावर असलं तरी त्याच्यावरती प्रेम केलं पाहिजे.
हम्म.
बैल कमी पळत असला किंवा ज्याला पैरे होत नसतील त्यांना एकमेकाला आपले पैरे देऊन गरिबाची बैलं पण वर काढली पाहिजेत.
सहकार्य करा वगैरे सगळं अशा पद्धतीनं अतिशय खूप छान सविस्तरपणे या ठिकाणी मुलाखत देण्याचा हा ह्यांचा प्रयत्न होता आणि हा प्रयत्न आपण या ठिकाणी सक्सेस झालेला आहे.
हो,
आणि ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच सांगा. तर हा आपला एक्का इतरांना सोबत पळावा यासाठी आपला एक संपर्क नंबर हवा या.
हां, नंबर आहे eight seven five double six seven six double seven nine. Amar फौजीचा number आहे. त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आपण बैल पळणार असेल तर हंड्रेड पर्सेंट देऊ बैल.
धन्यवाद. आपण वेळात वेळ काढून फौजी तुमचं आभार मानतो.
धन्यवाद तुमचं पण.
आपण चॅनलवरती बैलाविषयी पण बोललात आणि आपल्या असणाऱ्या वैयक्तिक विषयावर देखील आपण विचारलं, त्याबद्दल मनापासून तुमचं देखील आभार मानतो आणि या ठिकाणी ही मुलाखत संपली असं जाहीर करतो.
धन्यवाद.